नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. खराशीच्या डिजिटल शाळेसमोर आंदोलनावर बसले विद्यार्थी व सरपंच आणि खराशीच्या शाळेत परतले चिंधालोरे गुरुजी. सरपंच योगेश झलके यांचा पुढाकार. तालुक्यात, जिल्ह्यात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात आदर्श शाळा म्हणून ख्याती असलेल्या लाखनी तालुक्यातील खराशी येथील जिल्हा परिषद डिजिटल प्राथमिक शाळेसमोर शुक्रवारला सकाळी 9 वाजतापासून येथील सरपंच योगराज झलके यांच्या नेतृत्वात ग्रामस्थ व पालक आंदोलनाला बसले होते. येथील शिक्षक SR Chindalore यांची बदली मोहाडी तालुक्यातील उसर्रा येथील उच्च प्राथमिक शाळा येथे झाली. आपल्या आदेशानुसार रुजू झाल्यानंतर त्यांना जिल्हा परिषद डिजिटल प्राथमिक शाळा खराशी येथे पुढील आदेशापर्यंत शैक्षणिक कामकाज करण्याकरिता कार्यमुक्त करण्यात आलेले नाही. त्यामुळे गावातील शाळेत शिक्षक संख्या कमी झाल्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत होते. गत 27 दिवसापासून शिक्षण विभागाने खराशी येथील जिल्हा परिषद प्राथमिक डिजिटल शाळेला नियमातील अधिकृत शिक्षक दिला नव्हता. त्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान झाले होते. शिक्षण विभाग भंडारा व लाखनी यांनी पर्यायी शिक्षण देण्याची व्यवस्था केली होती, परंतु खराशीवासियांना पर्यायी शिक्षकांची व्यवस्था मान्य नव्हती. ज्या नियमाने शिक्षकांची बदली होऊन पुन्हा मूळ जागी शैक्षणिक कार्याकरिता रुजू होणे अपेक्षित होते, तसा पत्रव्यवहार सुद्धा करण्यात आला होता. मात्र शिक्षण विभागाने याचे गांभीर्य घेतले नाही. याच समस्येला झुंज देत सरपंच योगेश झलके यांनी टालाठोका आंदोलनाचा इशारा निवेदनातून दिला होता. दरम्यान 2 फेब्रुवारी रोजी विद्यार्थी शाळेत जाण्यासाठी गोळा झाले. मुख्याध्यापक खराबे मॅडम यांनी शाळेचे प्रवेशद्वार व कार्यालय उघडले, मात्र आंदोलनकर्त्यांची मागणी पूर्ण झाली नसल्याने शाळेची गेट बंद करून आंदोलनकर्त्यांनी शाळेत प्रवेशास विरोध दर्शविला आणि शाळेसमोर शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दामोदर शेळके, सरपंच योगराज झलके, सर्व शिक्षक, पालक, ग्रामस्थ आणि विद्यार्थी आंदोलनावर बसले होते. तब्बल 5 ते 6 तास हे आंदोलन सुरूच राहिले आणि त्यानंतर संबंधित अधिकारी आंदोलनस्थळी पोहोचले. यावेळी ग्रामस्थांचा आक्रोश शिगेला पोहोचला होता. दरम्यान लाखनी पंचायत समिती सभापती प्रणाली सार्वे, गटशिक्षणाधिकारी सुभाष बावनकुळे व खंड विकास अधिकारी अरुण गिरेपुंजे यांनी शाळेला भेट देत मोहाडी तालुक्यात रुजू झालेले SR Chindalore यांना मूळ शाळेत पाठवण्याचे पत्र सरपंच यांना दिले. त्यानुसार खराशी येथील जिल्हा परिषद प्राथमिक डिजिटल शाळेला नियमातील अपेक्षित असलेले शिक्षक SR Chindalore हे खराशी शाळेला शिकवणार असून येथील सरपंच योगराज झलके व गावकरी यांच्या आंदोलनाला यश आले आहे.
यावेळी सरपंच योगेश झलके, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष दिनकर झलके, पोलीस पाटील शिवशंकर जगनाळे, माजी सरपंच सुभाष ढोके, माजी सरपंच पुरुषोत्तम फटे, सेवा सहकारी संस्थेचे माजी अध्यक्ष जितेंद्र बोंद्रे, सेवा सहकारी संस्थेचे अध्यक्ष आसाराम चवडे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दामोदर शेळके, उपसरपंच एकेश्वर मेश्राम, ग्रामपंचायत सदस्य नरेंद्र आठोडे, शंकर चेटुले, मोहित शेळके, हेमराज निंबार्ते, काशीराम सतीमेश्राम, धनराज सतीमेश्राम, नरेश वलथरे, थालीराम बावने, विलास झलके, शुभम बावने, विलास चवडे, अमोल शेळके, गणेश शेंडे, सतीश चेटुले, चंद्रभान झलके, अमित चेटुले, संजय सतीमेश्राम यांच्यासह ग्रामस्थ, पालक आणि विद्यार्थी आंदोलनात सहभागी होते.